बीड जिल्ह्यामध्ये नगरपालिकेचे वारे वाहत असून संभाव्य उमेदवाराची गर्दी देखील मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील किल्ले धारूर शहराची नगरपालिका देखील निवडणूक होत असल्यामुळे अनेक जण इच्छुक आहेत. परंतु या शहरामध्ये सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या हाकेला ओ मनुष्याने धावणारे नदीम नसीम शेख हे वार्ड क्रमांक तीन मधून श्री निवडणूक लढीत असून श्री येथील बहादर जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर नक्कीच ते निवडून येऊन श्री विकासापासून कोसोदूर असलेला वार्ड क्रमांक तीन हा विकासाचे मॉडेल बनून श्री विकासाची गंगा आणल्याशिवाय राहणार नाही. तरी नसीम तरी नदीम नसीम शेख साहेबांना आपण विचारू, येथील बहादर जने बहादर जनतेने जर आपल्याला निवडणुकीच्या रिंगणातून निवडून दिले तर या शहराचा विकास करून दाखवाल का?
माझं एकच मत आहे की मी पहिला समाजसेवा करतो, नंतर जनता राजकारण करतो. पहिल्यापासूनच ही चालत आलेलं आहे आणि मी माझी पहिल्यांदा पहिलेचही आणि माझी जी नक्कीच साथ मला भेटेल, नक्कीच मला साथ भेटेन असं मला वाटतंय.
नदीम हसीम शेख यांचे वडील हाफिज नसीम शेख हे कोरोना काळामध्ये कोरोना योद्धा म्हणून त्यांना नामांकन भेटले असल्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणावर या धारूर शहरातील जनतेला पाठबळ देऊन उपजीविका उपजीविका जीवनाचे साधन म्हणून साहित्य वाटप केले होते. या आपल्या वडिलांनी कमावलेली माणुसकी शिदोरी नदीम नसीम शेख तेजी ठेवून या या बहादर जनतेच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. साहेब, आपण वार्ड क्रमांक तीन मध्ये निवडणूक लढविणार आहात हे खरे आहे, परंतु येथील जनता आपल्याला स्वीकारेल का?
खरंच मला असं वाटतंय की जनता माझी मायबाप मला साथ देईन आणि त्यांचा आशीर्वाद राहीन, हीच माझी अपेक्षा आहे. नम्र विनंती.
बरं, अगोदर तुम्हाला ह्या बॅकग्राऊंड म्हणजे ग्राउंड लेवलला या मीटिंग घेऊन या मीटिंग मध्ये आपल्याला आपल्याला ठरवण्यात येणार आहे की जर जनतेचे पाठबळ पाठबळ असले तरच आपण वार्ड क्रमांक तीन मधून निवडून येऊ शकतात. तर हार पराजय ह्याची आपल्याला काय भीती वाटते का?
नाही, सध्या तर तसले काय नाही आहे, पण गरीब मायबापाकडे मी जाऊन घरोघर जाऊन त्यांना बोललो, त्यांच्या म मनातले काय विचार विचारपूस केले, त्यानंतरच मी ह्या राजकारणात उतरलो. आणि एक नक्कीच मला असं वाटतंय की गरीब जनता आणि ग मायबाप माझे पाठीशी राहीन, हीच मला अपेक्षा.
नदीम भैया, शेवटचा प्रश्न आहे, येथील जनतेने विश्वास टाकून जर आपल्याला वार्ड क्रमांक तीन मधून नगरसेवक म्हणून नगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवले तर त्यांचा विश्वास आपण संपादन कराल का?
खरंच त्यांची संधीचा मी सोनं करीन आणि नक्कीच जेवढा होईल तेवढ्या प पद्धतीनं त्यांचं काम पार पाडेन, एवढीच माझी अपेक्षा.
सदरील किल्ले धारूर पालिकेच्या माध्यमातून वार्ड क्रमांक तीन मधून संभाव्य उमेदवार म्हणून उभा राहत असलेले नदीम नसीम शेख म्हणतात, येथील बहादर जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे उभा राहत असल्यामुळे त्यांच्या पाठबळावरच मी निवडणुकीला सामील झालो त्यांचा विश्वास सार्थ ठरवून एक आदर्श मॉडेल, आदर्श नगरपालिका आणि आदर्श भाग बनवून किल्ले धारूर शहराचा एक आदर्श आम्ही विकासाची गंगा आणून वार्ड क्रमांक तीन किल्ले धारूर शहराला शोभेल अशी करून दाखवेल अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना संभाव्य उमेदवार नदीम नसीम शेख भैया लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.